छत्रपती संभाजीराजे यांनी शिवसेनेकडून राज्यसभेची उमेदवारी घ्यावी असा आग्रह उद्धव ठाकरे यांनी धरला होता. त्यावेळी ठाकरेंकडून संभाजीराजेंना अपमानित करण्यात आलं. अगदी त्यांच्याकडून नोटरी केलेला करारनामा लिहून घेण्याचा प्रयत्न झाला. मग आत्ताच उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला शाहू महाराजांच्या राजघराण्याबद्दल आणि गादीबद्दल एवढा पुळका का आलाय असा खडा सवाल नामदार उदय सामंत यांनी उपस्थित केला. बुधवारी Kolhapur आत पत्रकार परिषद घेऊन नामदार सामंत यांनी जुन्या राजकीय घटनांचा हवाला देत सध्याच्या निवडणुकीसाठी काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी बुधवारी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत Kolhapur आत आले होते. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी खासदार संभाजीराजे यांच्या भूमिकेबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले. छत्रपती संभाजीराजे यांना शिवसेनेकडून राज्यसभेच्या उमेदवारीची ऑफर देण्यात आली होती. त्यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून आपण महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असं नामदार उदय सामंत म्हणाले. मुंबईतील हॉटेल ओबेरॉय आणि मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला इथून राज्यसभेच्या निवडणुकीची सूत्र हलत होती. संभाजीराजे यांनी शिवबंधन हाती घ्यावं अशी अट उद्धव ठाकरे यांनी घातली होती, पण संभाजीराजे यांनी त्याला नकार दिला. त्याऐवजी शिवसेना पुरस्कृत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपल्याला मान्यता द्यावी असा प्रस्ताव संभाजीराजे यांनी ठेवला होता. तो मान्यही करण्यात आला, पण त्यासाठी उद्धव ठाकरेंनी चार पानी करारपत्र तयार केलं होतं. त्यामध्ये संभाजीराजेंनी कायम शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम करावं अशा अटी घातल्या होत्या. संभाजीराजे यांना अटी शर्थी घालून ठाकरे यांनी राजघराण्याचा अपमान केला नाही का असा सवाल उदय सामंत यांनी उपस्थित केला. संभाजीराजे यांना अपमानित करण्याची एकही संधी शिवसेनेनं दवडली नाही. मग उद्धव ठाकरे यांना आत्ताच श्रीमंत शाहू महाराज यांच्याविषयी आणि गादीविषयी इतका कळवळा का आलाय असा सवालही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपस्थित केला.
म्हणजे किती सरड्यासारखे रंग बदलत आहेत हे Kolhapur वासियांनी देखील समजून घेतलं पाहिजे. आणि ज्या छत्रपती संभाजीराजांचा अपमान याच लोकांनी केला तेच आज महाविकास आघाडीचे नेते Kolhapur मध्ये येऊन त्या संपूर्ण गादीचा आम्हाला अभिमान आहे, त्या संपूर्ण गादीचा आम्हाला म्हणजे आम्ही त्याचा मान राखतो हे पत्रकार परिषद घेऊन भाषणामध्ये बोलायला लागलेले आहे. मग ज्या छत्रपती संभाजीराजांकडनं ॲफिडेव्हिट करून मी ग्रामपंचायतीपासून खासदारकीचा प्रचार हा त्यावेळच्या शिवसेनेचा आम्ही करणार आहोत असे सांगणारे आज गादीचा मान दाखवत आहेत. मला असं वाटतं की ह्या दुटप्पी भूमिकेची पूर्ण दखल Kolhapur वासियांनी घ्यावी आणि ज्या पद्धतीनं प्रचाराची दिशा महाविकास आघाडीनं बदललेली आहे त्याचा विचार देखील Kolhapur वासियांनी केला पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि म्हणून ज्यांनी ऑलरेडी गादीचा अपमान केलेला आहे, ज्यांनी ऑलरेडी छत्रपती संभाजीराजांची अवहेलना केलेली आहे, त्यांनी गादीचा पुळका आल्यासारखं वागू नये हे माझं स्पष्ट मत आहे.
शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सातारचे उदयनराजे यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असल्याचा पुरावा मागितला होता. शिवसेना ठाकरे गटानं दोन्ही राजघराण्यांचा पावलोपावली अपमान केलाय असंही उदय सामंत म्हणाले. संभाजीराजे यांच्या राज्यसभेच्या उमेदवारीचे प्रयत्न निष्फळ झाल्यानंतर आपण त्यांची माफी मागितली होती. तसंच संभाजीराजे यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा ड्राफ्ट लिहून घेऊ नये असंही मी पक्ष नेतृत्वाला वारंवार सांगितलं होतं असं सामंत म्हणाले. दुसरीकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी राजू शेट्टी यांच्याबाबतही अशाच घडामोडी झाल्या. त्यामध्ये राजू शेट्टी यांना उमेदवारी मिळू नये यासाठी इस्लामपूर वाळवा मतदारसंघातील एका बड्या नेत्यानं महत्त्वाची भूमिका बजावली असा दावा उदय सामंत यांनी केलाय.
असं वाटतं की राजू शेट्टींचा जो विषय आहे त्याला वेगवेगळे अजून पैलू आहेत. राजू शेट्टींना उमेदवारी का दिली नाही हे माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता. वाळव्यामधनं त्यांना कोणाचा विरोध होता हे पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
एकूणच बुधवारी नामदार उदय सामंत यांनी अनेक दाखले आणि घटनाक्रम स्पष्ट करत महाविकास आघाडी आणि ठाकरे गटाची पोलखोल केली.